आजपासून बदलापूर शहरात मराठा महोत्सवाला सुरुवात होणार आहे. महोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून आयोजकांनी बदलापूरकरांना मराठा महोत्सवात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. सकल मराठा समाज हितवर्धक मंडळाच्या वतीने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कल्याण कर्जत महामार्गावरील तालुका क्रीडा संकुल मैदानावर हा महोत्सव पार पडणार आहे. सोळा फेब्रुवारी ते एकोणवीस फेब्रुवारी असा चार दिवस मराठा महोत्सव असणार आहे. या महोत्सवात सांस्कृतिक, धार्मिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये पहिल्या दिवशी शिवपोवाडा, दुसऱ्या दिवशी खेळ पैठणीचा, तिसऱ्या दिवशी राज्यस्तरीय भजन स्पर्धा, तर शेवटच्या दिवशी बाईक रॅली आणि महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यंदा मराठा महोत्सवाचं स्वागत अध्यक्ष म्हणून संजय जाधव यांची निवड करण्यात आली आहे. महोत्सवाच्या पूर्वसंध्येला सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी मैदानाची पाहणी केली. तसेच भविष्यात बदलापूर शहरात भव्य मराठा भवन बांधण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा आयोजकांनी दिली आहे.
नाही, गेली पाच वर्षापासून सकल मराठा समाज बदलापूर शहर या ठिकाणी आम्ही या ग्राउंडवर हा महोत्सव साजरा करतो आणि याच्यामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि त्याचप्रमाणे आपल्या इतिहासाची माहिती आम्ही या ठिकाणी आपल्या जमलेल्या समाज बांधवांना देण्याचा प्रयत्न करतो. अनेक ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहेत, काही सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि हा महोत्सव सोळा तारखेपासून सुरू होतोय आणि तो एकोणीस तारखेपर्यंत त्याची म्हणजे एकोणीस तारखेला समाप्ती होते. आणि ह्या आपल्या महोत्सवाचा उद्देश एकच आहे की आपला समाज हा कुठेतरी संघटित झाला पाहिजे, एकत्रित झाला पाहिजे. ह्या माध्यमातून समाज आमचा पूर्णपणे एकत्रित येतो. आमच्या समाजामध्ये गुणवंत विद्यार्थी असतात, काही सरकारी अधिकारी आहेत, अशा उच्च पदावर काम करणारी काय काही मंडळी आहेत, त्यांचाही या ठिकाणी आम्ही यथोचित सत्कार करतो. तसंच क जे आमच्या मराठा समाजाचे खेळाडू आहेत, जे उदयोन्मुख खेळाडू आहेत, त्या खेळाडूंचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होतो. आणि एक समाजाच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत असताना समाजाच्या प्रत्येक घटकाला, आमच्या प्रत्येक बांधवांना एक चांगलं वाटतं की आपला आपल्या समाजातर्फे गौरव केला जातो, सन्मान केला जातो. हा एक उद्दिष्ट ठेवून आम्ही गेली पाच वर्ष या ठिकाणी या शहरामध्ये हे सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठा महोत्सव करत असतो.
मराठा समाज हा या परिसरातला बहुसंख्य समाज आहे आणि या समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांची पर्वणी देण्यासाठी, शिवजयंतीची पर्वणी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाच वर्ष सातत्यानं हा महोत्सव करतोय. यावर्षी सुद्धा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने हा महोत्सव साजरा करतोय. याच्यामध्ये सोळा तारखेपासून हा महोत्सव चालू होतो. वीस एकोणीस तारखेला त्याची सांगता होते. सोळा तारखेला त्या ठिकाणी एक शिवपोवाडा आहे आणि सतरा तारखेला महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम आहे आणि अठरा तारखेला आम्ही एक महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे की राज्यस्तरीय भजन स्पर्धा. महाराष्ट्राला एक वारकरी संप्रदायाची प्रथा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा वारकऱ्यांच्या पंथाला मान देणारे होते. त्याच्यामुळे वारकऱ्यांना मान देण्यासाठी आणि त्या पंथाला मान देण्यासाठी आम्ही अठरा तारखेला या ठिकाणी एक भजन स्पर्धा, राज्यस्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ या परिसरातली आणि संपूर्ण मुंबई आणि ठाणे, कर्जत, कल्याण या परिसरातली तीस मंडळं या ठिकाणी सहभागी होत आहेत. आणि एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही जल्लोषात या ठिकाणी साजरी करणार आहोत. त्या ठिकाणी संध्याकाळी शिवराज्याभिषेकाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या परिसरातल्या मराठा बांधवांच्या समाजोन्नतीसाठी आमचं हे मंडळ आहे, हे आता रजिस्टर झालेलं आहे. यावर्षीच आम्हाला रजिस्ट्रेशन मिळालं आहे आणि आमचा सगळ्यात महत्त्वाचा जो मोटो आहे ते आम्ही बदलापूर आणि वांगणी या परिसरच्या रोडवर या ठिकाणी आम्ही एक एकर जागा पाहिलेली आहे. आम्ही मागच्या वर्षी जो संकल्प केला होता त्या अनुषंगाने मंडळ रजिस्टर करून आम्ही त्या ठिकाणी समाजाचं एक मोठं मराठा भवन बांधण्याचा संकल्प टाकण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून भूखंडाची त्या ठिकाणी आम्ही सिलेक्शन केलेलं आहे आणि मोठं एक सात मजली मराठा भवन उभारण्याचं काम आम्ही सगळे मराठा समाजाचे कार्यकर्ते या बदलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यासाठीच हे मराठा जे हा महोत्सव आहे ही त्याची एक पर्वणी आहे, त्याचा एक भाग आहे आणि आम्ही सातत्यानं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी हा महोत्सव साजरा करणार आहोत.
बघा, आ- आत्ताचे यावर्षी स्वागत अध्यक्ष सन्माननीय संजय जाधव साहेब आणि संभाजीसाहेब शिंदे यांनी तुम्हाला रूपरेषा सांगितलेली आहे. मला तुमच्या माध्यमातून तमाम बदलापूरवासियांना आणि ठाणे जिल्ह्यातल्या तमाम मराठावासी बंधूंना आणि सगळ्या अगळबगळ जातींना या आवाहन करत आहे की उद्यापासून म्हणजे सोळा तारखेपासून बदलापूर शहरात आणि या ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर किंबहुना मी म्हणतो आणि कदाचित तुम्हाला पण माहीत असेल, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिला मराठा महोत्सव हा बदलापूर शहरामध्ये साजरा पाच वर्षापूर्वी सुरू झाला होता आणि त्याच गोष्टीला कुठल्याही प्रकारचा खंड न पडता कोविड व्यतिरिक्त हा अखंडपणे चालू आहे. कोणी एक नव्हे तर आम्ही सगळं मराठा समाज, हा समाज कॅल्क्युलेशन सांगितलं, जवळपास दीड ते पावणे दोन लाख मराठा समाज या बदलापूर शहर आणि आसपास खेडेगावामध्ये आहे. त्या समाजाला एकछत्राखाली कसं आणता येईल याचं हा पाऊल पुढे टाकण्याचा एक प्रकार आहे. आणि मराठा समाजाच्या ज्या काही गोष्टी, ज्या काही प्रॉब्लेम असतील, समस्या असतील, त्या या छत्राखाली मराठा महोत्सवच्या निमित्ताने एका ठिकाणी जमवून एकमेकाचे देवाणघेवाण घेऊन विशेष सहकार्य घेऊन त्या समाजाचे प्रॉब्लेम शिक्षणाचे असू द्या, सामाजिक असू द्या, कुठलेही असू द्या, ते एकमेकाशी चर्चा करून विनिमय करून ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न या मराठा महोत्सवाच्या माध्यमातून होत असतो.